इकडे इकडे आणा.
चारशे अकरा
त्या बाजूला.
नशीमा बादशाह मुजावर.
आ, आ, आ.
ओके, ठीक आहे.
इकडे जाऊ द्या. हा आहे.
तुम्ही या साईडला या, या साईडला मशीन इकडे घ्या. दोरी इकडे घ्या, घ्या फोटो.
मतदान केलेलं.
तुम्ही तुमचंच येते पुढे, त्याच्या हातात द्या कासरा.
घरीच होतं ना कुठे?
ज्ञानेश्वर काय?
धरा त्यांना. हो, तिकडं.
किती वाजल्यापासून बसलाय आपण इथं?
सात वाजेपासून आम्ही गेटवरती, मतदान चालू आहे.
अं, कुठलं गाव?
संभाजीनगरमध्ये वैजापूर.
वैजापूर. मग तुम्हाला काय जेवण बिवण दिलं असेल, भत्ता बित्ता काय?
भत्ता वगैरे काहीच नाही. शंभर मीटरला जेवढे आमचे वैजापूरून येईल लोक आहे, एकाला बी भत्ता मिळाला नाही.
किती जण आहे टोटल आपण?
आम्ही चौतीस साठ लोक येले वैजापूर.
बर, मग साठ लोकांना भत्ता बी नाही, जेवण बी नाही.
जेवण ते प- पे जेवण म्हणताय, ते पैसे द्या आणि जेवण करा म्हणताय.
अरे अरे अरे, अवघड आहे.
आता बसा सावली.
मग किती वाजेपासून बसला इथं?
सकाळी सात वाजेपासून.
आहे या खुर्चीतच?
कधी तिकडे बसेल होतो, आता इकडे येऊन बसलो.
हां.
माचीस ना.
माची गाव कुठे आहे?
मसवन माची एकच आहे, पण माची म्हणते ते आमच्या आळीला.
अं, किती
ते काय ते आहे की.
आईला माची म्हणतात काय?
हा,
आईला माची म्हणतात काय?
आळीला माची.
किती वय आहे?
आता कोणाच्या ध्यानात राहतं वय? आता त्या काळात होतं का वय मांडून ठेवायचं?
मग त्या काळात मतदान करत होता ना?
मुलं कुठे आहेत? नातू नातू कुठे असतात? नातू नातू
आ नातू नाही आणि कोण नाही, मला एकच मुलगा आहे, अजून लग्न नाही झालं.
होय,
हो.
मतदान केलं का अजून करायला जायचं आहे?
निघाली या.
हां.
ऊन लई लागते म्हणून बसली आपली सावली.
बरं बरं बरं.
अच्छा. अजित, खाली बस.
पुण्याचं काम नाही. पाणी प्या. तुम्ही मतदान केल्याबद्दल मतदान करणार ना?
मतदान करायचं.
बरं, पाणी प्या. इथं सर्व सोय केलेली आहे मतदारांची. पाणी आहे, व्हीलचेअर आहे, सर्व आहे. शांततेत पाणी प्या,
बस, पुढचं काय सांगू नका.
आरामशीर पाणी प्या. आणि अजून आणू पाणी? तुमचं नाव काय? बरं, प्या आणि प्या. मी मुंबईच्या पेपरमध्ये काम करतो, साताऱ्यातल्या पेपरमध्ये नाही, मुंबईच्या पेपरचं काम करतो. तुम्ही इथं उन्हात बसलेलं कळलं म्हणून मग पाणी घेऊन आलो मी. तुमचं नाव काय?
त्या का आमचं जयसिंग नातू आहे.
होय, पाठीमागं उभा येतो ना?
जाऊ का की. हो,
बर बर.
तो नातू आहे माझा.
हां, हे साताऱ्यातले सर्व पत्रकार आहेत. हे तो काळेल म्हणून लोकमतचं काय, त्याला म्हटलं पाणी तरी म्हातारीला आणि तो म्हटलं मला वेळ नाही.
होय. होय.
हो. स्टार्ट.
माझं नाव ऋतुजा सागर जायगुडे. माझं आज पहिलंच मतदान आहे आणि मी आज राष्ट्रीय कर्तव्य पार पाडले.
तुमचं मनापासून अभिनंदन.
तुम्ही सरका मग ते तिकडे सरका. सरका मागे. ते आत्ता आल्यावर थोडा तुम्ही दोन तीन हातांनी.
जेव्हा येत होतं तेव्हा मस्त उड्या मारत. आता आपल्याला इथे येत आहे का?
आजी जरा सर थोडंसं.
जाऊ दे. फोटो मारा फोटो माझ्या मोबाईल एक फोटो.
हा धरतोय धरतोय काय माणूस घेतोय.
पुन्हा त्यांचं आहे का? या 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 माया मागणे.
दोनशे चौसष्ट पुढे जाऊ. बाजू सारखा बाजू सारखा जरा बाजू सारखा.
आठशे चोवीस नाव काय? जयश्री हनुमंत कुलकर्णी. पाणी.